प्रवाशाने उदगीरात एसटी चालकाला लगावली कानशिलीत, प्रवाशाला दिले पोलिसांच्या ताब्यात. उदगीरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात चालत्या एसटी बसमध्ये प्रवाशाने एसटी चालकाला कानशिलीत लगावल्याची घटना एकोणीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान घडली. चालक व वाहकाने प्रवाशाला udgir शहर पोलिसांच्या ताब्यात दिले. अधिक माहिती अशी की अहमदपूर आगाराची S T bus M H वीस बी एल वीस अठरा या क्रमांकाच्या अहमदपूर udgir जाणाऱ्या एस टी बसमध्ये बाबुराव भानुदास पौळ राहणार खंडाळी तालुका अहमदपूर हे बिदरकडे जाण्यासाठी अहमदपूर येथून एस टी बसमध्ये चढले व एस टी बसच्या शेवटच्या सीटवर जाऊन बसले. मात्र प्रवाशाला एस टी बसमध्ये गाढ झोप लागली. उदगीरचा बसस्थानक आल्याचेही त्याला कळले नाही. udgir येथून पुन्हा एस टी बस प्रवासी घेऊन एकोणीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान udgir येथून अहमदपूरकडे निघाली असता udgir शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एस टी बस आली असता प्रवाशाची झोप जागली. प्रवासी सीटवरून उठून थेट चालकाजवळ जाऊन गाडी थांबवा, मला उतरायचं आहे असे म्हणाले. चालकाने प्रवाशाला सांगितले की छत्रपती शिवाजी महाराज चौकात ट्रॉफिक आहे, थांबवण्यासाठी जागा नाही, थोडे पुढे गेल्यावर गाडी थांबवतो असे म्हणताच प्रवाशाने गाडी इथेच थांबव म्हणून चालकाच्या कानशिलात लगावत चालकाला अश्लील भाषेत शिवीगाळ केली. चालक दत्तात्रय मधुकर गुट्टे यांनी गाडी तशीच पुढे नेऊन शहर पोलीस ठाण्यासमोर उभा करून त्या प्रवाशाला udgir शहर पोलिसांच्या ताब्यात दिले.